आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा त्यांच्याकडे बंदर खातं होतं, तेव्हाही त्यांनी एक पोर्ट्स कॉन्क्लेव्ह घेतलेलं. आता ह्या महायुतीचं सरकार आल्यानंतर आमच्या बंदर खात्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र मॅरिटाईम समिट आज आयोजित केलेले आहे आणि ह्या महाराष्ट्र मॅरिटाईम समिटच्या माध्यमातून आमचं बंदर खातं येणाऱ्या वर्षभरामध्ये, 5 वर्षामध्ये काय करू पाहतंय, या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र एक अग्रेसर राज्य म्हणून कसं पुढे येऊ पाहतंय, मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक मग वाढवणच्या निमित्ताने असो किंवा अन्य जे आमची बंदरं आहेत त्याच्यामध्ये होणारी गुंतवणूक, त्याच्या माध्यमातून होणारा रोजगार आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचं बंदर ह्या क्षेत्रामध्ये वाढलेलं महत्त्व, या सगळ्या बाबतीमध्ये देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीच्या विविध मान्यवरांना एकत्र करून त्यांच्या काही सूचना घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं, आम्ही काय करतोय हेही त्यांना सांगावं, या दृष्टिकोनातून आज हे महाराष्ट्र मेरीटाईम समिट आम्ही आयोजित केलेलं आहे. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इथे येऊन त्यांनीही मार्गदर्शन केलं. त्यांनीही महाराष्ट्राची दिशा नेमकी काय असेल, वाढवण बंदर असो किंवा त्याचबरोबर मुंबई मेट्रोच्या धर्तीवर मुंबई वॉटर मेट्रो हे आम्ही कुठल्या पद्धतीने सुरू करणार आहे, त्याचे काय मार्ग असणार आहे, त्याचबरोबर समुद्राच्या माध्यमातून आम्ही प्रवासी वाहतूक कशी सुरू करणार आहे, या सगळ्याच बाबतीमध्ये त्यांनीही आपले विचार मांडले. आणि आज पूर्ण दिवस या महाराष्ट्र मेरीटाईम समिटच्या माध्यमातून विविध विचारमंथन होईल, विचारांचं घेवाणदेवाण होईल आणि त्याचबरोबर महाराष्ट्र हा देशातल्या बंदर ह्या क्षेत्रामध्ये, मरीटाईम ह्या क्षेत्रामध्ये अग्रेसर राज्य म्हणून येणाऱ्या काही वर्षामध्ये पुढे येईल, हा विश्वास या निमित्ताने विविध क्षेत्राच्या माध्यमातून व्यक्त होईल. महाराष्ट्रामध्ये 15 नॉन ऑपरेशनल बंदर आहेत. वाढवण बंदर हे एक फार मोठं महत्वाकांक्षी प्रकल्प आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हातात घेतलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारचं 26% त्याच्यामध्ये वाटा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र नाही, देशाला जागतिक पातळीवर बंदर ह्या क्षेत्रामध्ये आपण पहिल्या 5 क्रमांकावर घेऊन जाण्याची क्षमता या वाढवण बंदरामध्ये आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती ह्या वाढवण बंदराच्या माध्यमातून होईल. म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या भाषणामध्ये या वाढवण बंदराला विविध ज्या शहरांबरोबर, विविध मार्गांबरोबर, नंतर रेल्वेबरोबर कसं आम्ही जोडणार आहोत, या सगळ्या बाबतीमध्ये जे काम सुरू आहे त्याबद्दल त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत.
बघा, एक लक्षात घ्या की आज देवेंद्र फडणवीसजींच्या ह्या सरकारच्या अंतर्गत असंख्य विकासाची दालनं उघडे होत आहेत. जसं समृद्ध महामार्ग असेल, शक्तीपीठ हायवे असेल, तसंच समुद्राच्या पण माध्यमातून महाराष्ट्राचा विकास आपण कसा करू शकतो. आपल्याला 877 किलोमीटरचा लागलेला हा जी किनारपट्टी आहे त्याला आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या रोजगार निर्मितीसाठी कसे वापरू शकतो, त्या दृष्टिकोनातून असंख्य दालनं या निमित्ताने जी आम्ही उघडी केलेली आहेत त्याची माहिती आमच्या फडणवीस साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. तो वॉटर ट्रान्सपोर्ट जे आपण म्हणणार आहात त्याच पद्धतीने, म्हणजे आता उदाहरण आम्ही M2M नावाची जी आमची फेरी आहे, जी आम्ही अगोदरही तुम्हाला सांगितलं होतं, मांडवा टू रत्नागिरी आणि माझगाव टू रत्नागिरी आणि माझगाव टू सिंधुदुर्ग, हे येणाऱ्या काही दिवसामध्ये, काही आठवड्यामध्ये आम्ही जाहीर करून ती सुरू करणार आहोत. जसं मुख्यमंत्री साहेब बोलले, आपल्याकडे लागलेला समुद्र म्हणजे लाभलेला जो आपला समुद्र आहे तो आमच्यासाठी वरदान आहे आणि ह्याला आपण जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या विकासासाठी वापरायचं.
वाढवण बंदराला मोठा विरोध होतो, त्या विरोधकांना कशा प्रकारे शांत केलं? वाढवण बंदराला मोठ्या प्रमाणात विरोध होतोय, तो कशा प्रकारे कमी केला
वाढवण बंदराला होणाऱ्या विरोधाला.
बघा, आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊनच वाढवण बंदर पूर्ण करतोय.
जाईल?
कुठल्याही कोणालाही त्याचा नुकसान होता कामा नये. उलट ज्यांनी ज्यांनी आम्हाला ह्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, मदत करतायत, त्यांना आर्थिक समृद्ध कसं आम्ही बनू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो. गणरायाचा आशीर्वाद जेवढा लवकर आम्हाला लाभेल तेवढ्या लवकर ती M2M फेरी सुरू होईल.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.